नमस्कार मैत्रिणींनो, Seema's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? छान ना? आज मी करते टोमॅटो सूप. तर पावसाळ्यात संध्याकाळी काही थोडंसं गार वाटत असलं तर चला तर मग आज गरमागरम टोमॅटो सूप बनवूया अगदी दहा मिनिटात. तर आता पहा किती सुंदर झालेलं आहे माझं सूप. छान लाल असा कलर आलेला आहे आणि तुम्ही इतर भाज्यांची सूप पावसाळ्यात बनवू शकता, टोमॅटो सूप किंवा मक्याच्या कॉर्नचं सूप. तर इथं पहा कृती, इथं मी घेतलेली आहेत पाच टोमॅटो, अर्धा बीट, थोडंसं आलं आणि एक अर्धा कांदा मी घेतलेला आहे या सूप करण्यासाठी. तर हे आपल्याला शिजत ठेवायचे. साधारणपणे थोडंसं पण पाणी घालते या सूपमध्ये आणि आपल्याला शिजत ठेवायचे. कधी कधी तोंडाला जर चव नसेल किंवा आपल्याला काही वेगळं करून खायचं असेल तर अशा वेळी आपण हे सूप बनवू शकतो. तर आता इथं माझं जे टोमॅटो आणि सगळं मिश्रण शिजत घातलेलं होतं ते छान असं शिजून झालेलं आहे. त्यामध्ये मी घालते आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि कॉर्नफ्लॉवर मी आधीच घालून घेतलेलं आहे, कारण हे आपण मिक्सर मारताना ते छान मिक्स होतं. तर आता हे सगळं मिश्रण मी छान असं गाळणीतून गाळून घेते, म्हणजे छान असा आपला जो चोथा असतो तो गाळलेला असा राहतो. यासाठी आपल्याला छान हे मिश्रण असं चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालूनही तुम्ही गाळू शकता. आपण टोमॅटोचा वापर हे प्रत्येक रेसिपीमध्ये करतोच, पण टोमॅटोची ही जी रेसिपी आहे ती छान वाटते आणि टोमॅटोचा आपण भाजी किंवा टोमॅटोची आपण आमटीतही वापर करू शकतो. तसंच हा टोमॅटोचा हा जे लिक्विड पदार्थ आहे आपण आपल्याला कधीतरी करायला छान वाटतो आणि आनंद घ्यायला पण त्याचा छान वाटतो. तर आता तुम्ही पाहू शकता इथं माझं हे बॅटर जे आहे हे छान असं गाळून झालेलं आहे. हा चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा, ह्याचा आपल्याला कशाला वापर नाही करायचा. याबरोबरच दुसऱ्याही भाज्या घालून तुम्ही हे सूप बनवू शकता. वेगवेगळ्या स्वरूपाची आपण सूप्स तयार करू शकतो, जराशी व्हेरिएशन करून. तर इथं मी लाल पूड घालते एक चमचाभर, दोन चमचे मी गूळ घालते.
गूळ किंवा तुम्ही साखरही घालू शकता. आणि एक दोन चमचे मी यामध्ये मीठ घालते. इथं मी थोडंसं पिंक सॉल्ट पण घालते. पिंक सॉल्ट हे आपल्याला आरोग्याला आणि चवीलाही छान लागतं, यासाठी मी इथं थोडा पिंक सॉल्टचा पण उपयोग केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर ह्या माझ्या सूपला आलेला आहे. तर पावसाळ्यातही आपण हे सूप बनवू शकतो. जर तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही मक्याचे दाणेही घालू शकता किंवा दुसरी या व्यतिरिक्त दुसरी भाजी किंवा लाल भोपळा असंही घालू शकता. तर माझं हे सूप तयार झालेलं आहे. तर मी हे सूप सर्व करते. तर पाहू शकता तुम्ही फार सुंदर असा कलर आलेला आहे. तर हे सूप जे आहे ते तुम्ही टोस्टसोबत किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता किंवा सर्व करू शकता. तर तुम्ही ब्रेडचे तुकडे जे आहेत ते तुपावर असे छान भाजून घेतलेले आहेत आणि इथं मी सर्व केलेले आहेत. तर हे असं सूप खायला गरमागरम फार छान लागतं. तर तुम्ही हे करून पहा ही कृती. पावसाळ्यात असं संध्याकाळी थोडंसं जर तुम्हाला खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही हे सूप बनवू शकता. हलकंही असतं आणि ते रात्रीच्या आहारात घ्यायलाही छान असतं. तर पाहू शकता तुम्ही फार छान असा कलर आलेला आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.